आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
खाकी वर्दीवरच जमावाचा हल्ला, अजनाळे गावात पोलीस पथकावर दगडफेक. खाकी वर्दीवरच जमावाचा हल्ला, दोन पोलीस अंमलदार आणि एक अधिकारी जखमी, सुमारे 54 जणांवर गुन्हा दाखल, 12 आरोपी अटकेत. Dhule तालुक्यातील अजनाळे गावात एका गुन्ह्यातील संशयितांना ताब्यात घेण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावरच संतप्त जमावानं हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गावातील महिला आणि पुरुषांच्या जमावानं पोलिसांच्या वाहनांना लक्ष्य करत तुफान दगडफेक केली. या हल्ल्यात पोलीस वाहनाची मागील काच फुटली असून दोन पोलीस अंमलदार आणि एक अधिकारी जखमी झालेत. याशिवाय कर्तव्यावर असलेल्या इतर पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करून शासकीय कामात अडथळा निर्माण करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात मोठं तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या हल्ला प्रकरणी Dhule तालुका पोलीस ठाण्यात सुमारे 54 जणांविरोधात विविध गंभीर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत आतापर्यंत 12 संशयित आरोपींना अटक केली आहे. हल्ल्यात सामील असलेल्या इतर आरोपींना नावानिशी निष्पन्न करण्यात आले असून त्यांचा शोध घेण्यासाठी विशेष पथकं रवाना झाली आहेत. उर्वरित आरोपींना लवकरच अटक केली जाईल असा विश्वासही पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी व्यक्त केलाय. या प्रकरणामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station येथे दाखल NC क्रमांक 454/25 BNS कलम 221 3(5च्या तपासात काल आमचे 13 लोकांचे पथक 2 वाहनांसह अजनाळे या गावी गेले होते. त्या गावी संशयित तिघांना आम्ही चौकशी कामी ताब्यात आमच्या टीमने घेतलं. तर त्यावेळी तेथील महिला आणि पुरुषांनी पोलिसांच्या वाहनांवर आणि पोलिसांवर दगडफेक केली. त्याच्यामध्ये पोलीस वाहनाचा मागचा काच फुटलेला आहे. तसेच एक अधिकारी, 2 अंमलदार जखमी झालेले आहेत आणि इतरांना पण धक्काबुक्की झाली आहे. याबाबत गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. CR number 612/25. त्याच्यामध्ये कलम लागले आहेत BNS 109, त्याच्यानंतर 132, 121, 189, 191, 190, 126, त्याच्यानंतर BP act, Maharashtra police कायदा 135, आर्म ॲक्ट 425, सार्वजनिक मालमत्ता विरूपण कायदा कलम 3, अशा आणि क्रिमिनल अमेंडमेंट ॲक्ट कलम 7 अशा पद्धतीने गुन्हे दाखल झालेले आहे. याच्यामध्ये एकूण 54 आरोपी आम्ही नावानिशी निष्पन्न केलेले आहेत आणि त्याच्यापैकी 12 आरोपी आता अटक करण्यात आलेले आहेत. इतर आरोपींचा आम्ही शोध घेऊन लवकरच त्यांना अटक करू.
आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, आपण नागरिकांना काय आवाहन करणार सर?
नागरिकांना आम्ही असे आवाहन करतो की कायदा कोणीही हातात घेऊ नका. कायदा हातात घेणाऱ्यांची काही कुठल्याही परिस्थितीत केली जाणार नाही. कायद्याच्या कक्षेत आणून त्यांचा योग्य तो इलाज केला जाईल. ते कोणी त्यांना मिसगाईड करत असेल तर त्यांच्यासाठी देखील हा गंभीर असा इशारा आहे की कुठल्याही परिस्थितीत कायदा हातात घेऊ नका. आता पोलीस प्रशासन अतिशय सक्तीने यांच्याशी निपटणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.